हॅलो, बोलताय का?
हॅलो. हो बोलतोय ताई, बोला ना. कोण आहे?
काय झालं?
जे टायगर.
अहो, एक माणूस आहे, मला इतकं परेशान करायला लागलाय आता, तर इतका घाण घाण बोलला सचिन भैया. रात्री त्यांनी फोन लावला एक वाजता, एक वाजून एक मिनिटाने.
बर.
आणि असं काय पण घाण घाण बोलला. परत मग माझ्या मिस्टरांनी नंबर घेतलाय सकाळी, त्याला फोन लावला, त्यांनी काय आमचा फोन नाही उचलला. आणि परत मग मला आता फोन लावतो, माझ्या खाली पडती का, माझ्या खाली, असं घाण घाण काय पण बोलायला लागलं. रात्री एक वाजून एक मिनिटांनी फोन लावला, ते दिल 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 काय असं पाठवलंय त्यांनी.
बर बर. क- मराठीमध्ये बोलतोय का तो?
हा, मराठीमध्ये इथंच होता त्या कामाला, इथं होता एका जागेवर, आम्ही हॉटेलमध्ये होतो कामाला. पण त्यांनी नंबर कधी घेतलेला तेच मला माहिती नाही.
बर.
त्यांनी दोन तीन वेळा पहिला पण फोन लावलेला, त्याला समजून सांगितलं होतं आम्ही, तू फोन लावू नको, चुकून लागला म्हणला. तेव्हा पण माझे मिस्टर गप बसले, जाऊ दे मरू दे. पण रात्री पण एक वाजता त्यांनी फोन केलाय.
बर बर. तुम्ही कुठून बोलताय?
मी आता इंदापूरमधनं बोलते.
इंदापूरमध्ये. आणि तो व्यक्ती कुठला आहे?
ती इथंच होता कामाला, इथनं जाऊन आता त्याला लय दिवस झाले. कारण मला एकटीलाच नाही, दोन तीन बायांना असंच बोललाय तो घाण घाण. पण ते कुठं
तेच ना, कुठ तुम्हाला माहित नाही का कुठल्या गावचा आहे तो?
कुठल्या गावचा आम्हाला नाही माहिती. ते कामाला होता ना इथं, कुठला आहे ते माहित नाही. ते गेला पण इथनं निघून.
बर बर बर.
मी त्याला बोलले, तू तुझ्या बायकोचं बायकोला जर माझ्या मिस्टरांनी एक वाजता फोन केल्यावर तू गप बसशील का बाबा? म्हणतो तू पडती का, असे घाण घाण काय पण बोलायला लागलाय तो मला.
बर बर. नाव काय त्याचं?
त्याचं नाव महादेव, महादेव.
महादेव.
हा.
आणि तुमचं?
हम्म.
बर बर. कधीपासून टॉर्चर करतोय?
पहिलं पण केलं त्याने, आता त्याला झाले दोन तीन महिने. त्याचा नंबर ब्लॅकलिस्ट मध्ये टाकला होता मी, त्याने दुसऱ्या नवीन नंबरवरनं फोन लावलेला रात्री एक वाजता.
बर. बर. दारू पितोय का तो?
हा, दारू पितो. मला म्हणतो तू कुठं आहे काय आहे, तुला फाडून टाकीन, तुला असं करीन, तुला तसं करीन.
हम्म.
आता बोलत होता मला मागाशी.
बर बर.
मग मी त्याचा फोन नाही उचलला, तर त्याचा नंबर आहे माझ्याकडे.
एक मिनिट हा, मला नंबर सांगा त्याचा.
अं,
हां, त्याचं नाव काय? महादेव.
महादेव, महादेव.
आडनाव?
आडनाव हे नाही ना मला तेवढं माहिती. ते महादेव महादेव म्हणत होते त्याला तिथं.
बर बर. सांगा नंबर सांगा मला.
अं, एक एक सांगू का? मला असं सांगता येत नाही.
हं, बोला.
आठ सात
आठ सात
डबल आठ.
डबल आठ. बर बर. चालतंय ताई, काय विषय आहे बोलतोय त्यांच्यासोबत. हां.
परत ते आमच्या घरात भांडणं व्हायला लागले ना, ते माझ्या मिस्टरांना जर कळलं, परत ह्यानीच फोन लावला, परत ते आमच्या घरात भांडणं होतील. ते गेले कामाला आता.
बर बर. सांगतोय मी, सांगतोय त्यांना.
दोन तीन वेळा झालं बघा, त्याला घाण घाण काय पण बोलतो ते, तुला पाच हजार देतो, तुला दहा हजार देतो, तू कुठं आहे.
बोलायचे असतात का?
बरं, सांगतो मी, थांबा त्याला चांगला धडा शिकवतो.
म्हणतो पोलीस चौकीत जा, तू कुठं बी जा, काय बी कर.
हां का? म्हणजे बरोबर तू काय डॉन, मोठा डॉन दादा झाला का?
मी बोलले त्याला, मी म्हणलं तुझं काय काय मला पाठवलं ना ते पोलीस चौकीत नेऊन देते मी, तुझ्या नावाची कंप्लेंट करते. तर म्हणतो तू कुठं जायचं तिथं जा, तुझ्या गाडीत ताकद असली तर तू इथं ये, पण तू खरं सांग ना म्हणलं तू कुठं आहे ती, मी येते तिथं.
बरं बरं, थांबा थांबा, मी फोन करतोय तुम्हाला, कॉल बॅक करतो. हां
बरं बरं. हॅलो.
ताई, तो कॉल उचलत नाही.
हा हा
त्याला मी जवळजवळ वीस कॉल केले.
हम्म हम्म
हां, कॉलच उचलत नाही तो. तुम्ही काय करावा आता, डबल त्याने टॉर्चर वगैरे काय केले ना, बिंदास समोरच्या चौकीमध्ये जावा, तुम्हाला तिथे मदत करू.
हम्म हम्म.
त्याला ना चांगलं नागडा करून मारायला लावतो तिथे मी.
आता दोन तीन वेळा झालं, आता एकदा नाही त्याचं दोन चार वेळा झालं. त्याचा नंबर ब्लॅकलिस्ट मध्ये टाकला आणि त्यांनी डबल दुसऱ्या नंबरवरनं फोन केला मला.
बरं बरं, आता माझा मी पण त्याला पंधरा वीस कॉल केले पण तो उचलतच नाही. ते डबल जर नाटकं केले ना त्याने, त्याचं फक्त लोकेशन काढून मला पाठवा.
हम्म हम्म.
त्याचा फोटो आहे का त्याचा?
फोटो नाही ना त्याचा, माझा फोटो नाही काय नाही, असं कामाला होता बघा भाऊ त्यो. आणि ते काय मला म्हणला, राधाताई तुझा नंबर मोबाईल दे मला गाणे ऐकायसाठी. गाणे ऐकायसाठी मी दिला, आता माझ्या ध्यानात नाही मनात नाही असं करल म्हणून, आणि ते त्यांनी नंबर घेतलेला माझा.
बर बर, असं असं का?
हा
म्हणजे तुमच्या नंबरने ते त्याचा नंबर डायल करून त्यांच्या नंबर घेतले का?
हा, मला म्हणलं गाणे ऐकायला मोबाईल दे, माझं बॅलन्स संपले म्हटल्यावर मी दिलता त्याला मोबाईल.
अच्छा अच्छा, चालतंय, का हरकत नाही. तुमचे मिस्टर कुठे आहेत आता?
आता आम्ही आहे तुळजापूरचेच, पण इथं कामाला इंदापूरमध्ये.
बर बर, तू इंदापूरमध्ये आहेत का?
हा, ते असतात गाडीवर आणि ते पण
अच्छा, चालतंय का? डबल त्याने आता त्याने कॉल रिसिव्ह नाही केला, डबल तुम्हाला कॉल केला किंवा मेसेज केला ना, हां हां, एक कॉल करा मला आणि समोरच्या चौकीमध्ये जा.
हम्म हम्म.
तो कसं गावात नाही मी पण बघतो त्याला. हं?
चौकीत जायला हे माझे मिस्टर जाऊन देत नाहीत ना चौकीत इकडं तिकडं म्हणून.
नाही नाही, ते मग तुम्ही एक काम करावा, त्याने डबल हे केलं ना त्याला, त्याला बरोबर हे करायचं, बाबा कुठे आहे तू असं विचारून घ्या. बाकी त्याला मग आपण चांगला मार्ग लावू बाहेरून. हं?
एवढं घाण घाण शब्द बोलतोय की त्याचं ऐकायला पण नको वाटतं, असले घाण शब्द बोलतोय ते.
नाही, त्याला मी सोडणार नाही तसं. तर मी कॉल चालूच आहे. ते त्याचा फोटो जर असता ना त्याला लगेच उचलला असतं, जिथं असेल ना तिथून उचललं असतं त्याला. पण तो आता काय.
फोटो नाही ना, त्याने नंबर असं मला मोबाईल मागून घेतलेला गाणे ऐकायसाठी दे म्हणून, तेव्हा त्याला दिलता मी, तेव्हा त्याने नंबर घेतलाय माझा.
अच्छा अच्छा, चालतंय, काय हरकत नाही. मी कॉल ट्राय करतोय. तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. ते नंबर वगैरे आहे कुठल्या दुसऱ्या नंबर केला ना ब्लॉक करून टाका किंवा सिम कार्डच चेंज करून टाका. मग त्या कुठे लिंक वगैरे आहे का बँकेला इकडे तिकडे?
आता लिंक काय नाही, बँकेला आहे आपलं, मतदानला, आधार कार्डाला सगळं हेच आहे.
बरं बरं, चालेल चालेल, नको हे करू. हे असले असतात छपरी, त्यांचे काय टेन्शन घेऊ नका, करेन मध्ये तुम्हाला मी. हां.
बरं बरं चालतंय. परत त्यांनी कॉल केला तर मी तुम्हाला करते, परत तुम्ही पण लावून बघा त्याला दोन तीन वेळा.
हं, हं. हो हो, चालतंय चालतंय.
हो.
हा
महादेव का?
कोण कोण बोलतोय? हॅलो,
हॅलो,
कोण बोलतो? हॅलो
आवाज येतो का? हॅलो हॅलो,
हॅलो, कोण बोलतो? बोला सर.
ते राधा काय करताय?
अहो क्वेश्चन नका सर, काय झालं मला तुम्ही? हॅलो काय काल माझ्या मित्राला वाढदिवस होता काय?
हा, काय काय?
काल माझ्या मित्राला वाढदिवस होता पुण्यामधला काय,
बर.
मग त्याला मी फोन करायला गेलो, तिला फोन लागला. आता मला तो चुकी आहे का? मला चुकी झाली, मी तिला बोललो त्याला फोन लावून सकाळी मी तिला काय जास्त बोललो तिला मी?
नाही नाही, पण तुम्ही मॅसेज घाण घाण मेसेज वगैरे करताय. तुमचं लग्न झालंय का?
हा
तुमचं लग्न झालंय?
हॅलो
तुमचं लग्न झालंय का?
हॅलो
हॅलो,
हॅलो,
तुमचं लग्न झालंय का?
हं?
हॅलो,
बोला की.
तुमचं लग्न झालंय का?
अहो लग्न संबंध नाही काय मित्र वाढदिवस काय?
नाही नाही, ऐकून घ्या. हॅलो, ते त्या ताईंचं लग्न झालंय आणि तुम्ही त्यांना घालघाल बोलताय, माझ्या खाली झोपा असं तसं पाच हजार देतोय.
आता मी हो साहेब, एक काम करा, मग तुम्हाला काय म्हणलं का मी?
तुम- तुमच्या घरामध्ये आई बहीण आहे की नाही आहे? हा
माझ्या मित्र, हॅलो, तुम्हाला काय म्हणतात तुम्ही नीट ऐकून घ्या माझं.
हा हा, बोला, ऐका. तू बोल. केमल्या सालाच्या गांड, तू सांग मला. हा, कुठे आहे तू?
हा हॅलो,
कुठे आहे तू भिकार चोट साल्या? हा, लेडीजला हे टॉर्चर करतो का रे? घरात आई बहीण नाही का? माझा चोट साल्या, थांब. त्या गांडीत ना पोलिसाची दांडकच भरतो, थांब. कुठे आहे तू?
हा कुठं थांबा, कुठं थांबा, कुठे तुम्ही?
अरे तू अरे तू लोकेशन सांग, लोकेशन सांग, कुठे आहे तू?
हॅलो, तुम्हाला काय म्हणतोय का, काल मित्राचा वाढदिवस होता, मी त्याला फोन करायला गेलो, तिला फोन लागला.
तू लोकेशन सांग, कुठे आहे?
मी काय करू आता? चुकी झाली, तिला बोलले सकाळी मी फोनवर.
मग ते घाण घाण मेसेज कशाला पाठवताय तुम्ही?
हा
घाण घाण मेसेज कशाला करताय?
कोण केलं?
तुम्ही करताय.
कधी केलं?
कधी केलो? पोलीस चौकीला येते.
हा हॅलो,
आता कुठे तुम्ही? पोलीस चौकीला हजर व्हा इथे इंदापूरमध्ये.
आवाज बी नाही नीट. हा फोन करतो मी.
अरे शेंबड्या, अरे नेटवर्क मध्ये रे गांडू साला.
आता फोन करतोय बघा ते मला.
हा, घ्या घ्या लाईन वरती.
कट केला त्याने, त्याचा उचलला नाही, मी त्याचा कट केला फोन. तुम्हाला लावला तर त्याने कट केला.
ब्लॉक करा, ब्लॉक करा, ब्लॉक करा. तो आता उचलणार नाही. थांबा एक मिनिट. हॅलो,
हॅलो, बोला सर.
हा तुम्ही म्हणताय चुकून फोन लागला, बरोबर. आता डबल तुम्ही त्या लेडीजलाच फोन करताय.
मग काय करायचं? तुम्ही मला टॉर्चर करता म्हणजे तिला फोन करून विचारू शकतो ना मी तिला. हा का चुकीचं आहे?
हा थांबा थांब, एक मिनिट थांबा, मी लाईन वरती घेतो. तुम्ही काय म्हणताय चुकून लागला होय?
हा मग
बरं थांबा एक मिनिट, लाईनवर घेतो. हा,
जा.
हॅलो ताई. हॅलो ताई. हॅलो.
बोला की.
हा, लाईनवर ते ते म्हणतात की चुकून लागलाय. हॅलो दादा. हॅलो.
आ
ओ हॅलो महादेव.
हॅलो
बरोबर.
हा बोला, त्या लेडीज आहेत बघा ताई लाईनवरती आहेत. तुम्ही काय म्हणताय चुकून फोन लागला बरोबर?
हॅलो
हॅलो
हॅलो.
हॅलो
हा बोल मारू बोल. तू मगाशी लय बोलला ना, माझ्या खाली पडती का, माझ्या खाली येते का?
मी काय म्हणतोय, कोण मग कोण बोलले पहिला? कोण बोलले? विषय कोण काढला होता?
अरे पण तू मला फोन का करतो, कशामुळे करतो तू फोन?
मी का मी सकाळी काय म्हणले, चुकून
बरं ठीक आहे.
हे विषय बोललोय काय?
चुकून किती
महादेव ऐकून घे. हॅलो.
हा बोला सर.
किती वेळा झालं तुझं चुकून? दोन तीन वेळा तुझं चुकून
हा
ताई ताई एक मिनिट, ताई एक मिनिट, एक मिनिट.
झालं.
हं.
महादेव तुम्ही काय म्हणताय चुकून फोन लागला ना?
हा काय?
चु तुम्ही काय म्हणताय तुमच्याकडून चुकून त्या ताईंना कॉल गेला ना? हॅलो.
अहो सर, फोनला आवाज येईल झाला इकडे.
ती मला काय म्हणतो, पोलीस चौकीत तुला धावतो, तुला असं करतो, तुला
हॅलो.
कोण?
तसं करतो.
होय रे, म्हणजे तू मोठा दादा झाला का? बघायचंय का तुला मी कोण बोलतोय? त्या ताईंना मी काय म्हणतोय ते, त्या ताईंना कॉल करू नका.
हो हो का सर, तुम्ही अध्यक्ष असतील अवघड. मी काय म्हणतो,
तुमचं चुकलं ना मी मान्य केलं, पण यापुढे त्यांचं हे करू नका.
हॅलो
त्यांना संसार आहे, जाऊ दे ना एक तुम्हाला.
सर, हॅलो. अहो सर, एक काम करा की काय, तुम्ही बोलताय ते सगळं मला मान्य आहे काय, तर तुम्हाला मी काय म्हणतो, मी माझं ऐकून घेता ना, माझं ऐकून घेता की तुझं ऐकून घेता पहिला?
हा. बर. हा बोला की तुम्ही तुम्ही बोलाल तेव्हा ना मी ऐकेन. तुम्ही बोला की, तुमचा आवाजच येत नव्हता. हा बोला, आता ऐकतोय मी.
एखादा काय वाचली का? होय,
हा.
एखादा काय वाचली का? ही बी झाला विषय काय.
बर.
आणि दुसरा विषय असा आहे की तिनं मला पहिला पोलीस स्टेशन धमकी दिली सकाळी फोनवर काय.
ब- बर.
पाहिलं तर काय करतो, रेकॉर्डिंग करून घेतले मी मोबाईल हो काय.
बर, रेकॉर्डिंग पण मला या नंबरवर पाठवा.
तेच सांगावलोय तुम्हाला, तेच सांगावलोय. आणि काय काय तरी मला बोलल्या पहिला रेकॉर्डिंग माझं आहे ऐकून.
रेकॉर्डिंग पाठवा. आणि दादा मी काय म्हणतोय, हॅलो.
हॅलो सर, हॅलो, मी काय म्हणतो, तुम्ही तर मला ऐकून घ्या.
हा. हम्म.
ती मला बोलले की नाही काय,
बर.
ते सगळं रेकॉर्डिंग मग मोबाईल मी प्रत्येक ऑलरेडी करत असतोय काय.
बर बर, मला पाठवून द्या. मी मी बघतोय.
तिथे कोण पलटी मारलं काय सांगता ना.
मी काय म्हणतोय, मग तुम्ही ते मला पाठवून द्या, पण तुम्ही त्या ताईंना टॉर्चर करू नका.
हम्म.
यापुढे झाले असेल अदोगार, ते झालं ते झालं, पण आता विषय इथे कट करा असं म्हणतोय मी.
आवाज मग ते तुमचा झाला विषय सर हो. मी तुम्हाला नाही कुठं म्हणतोय काय.
हम्म, जाऊन द्या कशाला तुम्ही पण आता पोट पाण्यावर.
आणि तुम्ही मला माहित, अहो सर ऐकू नाही घ्या, तुम्ही उस्मानाबादचं म्हणजे पहिला धाराशिवचं नाव पडलंय काय.
हम्म.
आणि भैया पवार समोर मध्ये मी पण त्यातला तानाजी जाधव आपले हे सगळे आपल्या ओळखीचे, तो विषय आपला काय.
नाही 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 नाही, हे बघा, जिथं लेडीज कुठल्याही माणसावर अन्याय होतो ना तिथं आम्ही कुणालाही सोडत नसतो. मग तो आमदार.
तर हे चुकतंय ना.
अहो सर चुकतंय करा, ऐकून घ्या की त्या बाईकडे काय चुकत असेल ना हो? ती तुम्ही बोलता सर.
हो हो, पण ते ताई काय म्हणतात, ते काय म्हणतात, तुम्ही त्यांच्या तिथे काहीतरी ऐकून घ्या, तुम्ही कामावरती असताना तुम्ही काय म्हणले, माझ्या मोबाईलमध्ये रिचार्ज नाही, मला गाणे ऐकायला मोबाईल द्या, आणि तुम्ही तसा नंबर घेऊन त्यांना टॉर्चर करताय.
हम्म. अहो ते एक काम करा, अहो सर एक काम करा आता. हम्म. नाही का
हा.
जेव्हा सर एक काम करा, ती आता खोटं बोलली काय, जेव्हा तिनं जेव्हा ती इंदापूर कामाला होती ना काय, समीर सुरेश मालकाचं नाव आहे त्या काय, त्यानं मला सोडा गेला, सोडा मला जा मला माझ्या संगत काय, रात्री एक वाजता मला नंबर दिले तिनं काय,
ब- बर, मग खरं काय आहे? हां. बर. बर. कोणी?
त्या हिनं या बहीण तुमच्या फोन केला तुमच्या काय, तिथे पण पाहिजे काढा म्हटलं ना सर, लय मोठं गोष्ट आहे ती काय.
हां. जाऊन दे, मी काय म्हणतोय, आता टॉर्चर करू नका, तिचा पण संसार आहे.
एक- एकदा एकदा पावसामध्ये एकदा हॅलो सर, तुमची नाही ऐकून घ्या, पावसामध्ये काम करा, तिला फक्त फोन करून विचार आता काय.
मी काय म्हणतो ऐकून घ्या, ऐकून घ्या. मी काय म्हणतोय, आता तुम्ही मला एक गोष्ट, इथे विषय स्टॉप करा, त्यांच्यापेक्षा तुम्हाला भारी भेटेल, विषय संपला. ओके.
चालतं सर, ठीक आहे.
टॉर्चर वगैरे काय करू नका.
रेकॉर्डिंग पाठवू का सर?
हा.
ह्या व्हॉट्सअपवर रेकॉर्डिंग पाठवतो.
हा, रेकॉर्डिंग पाठवा आणि त्यांना टॉर्चर वगैरे काय करू नका. कुठे तुम्हाला महाराष्ट्रात कुठेही मदत लागली ना, बिंदास फोन करा, मदत करतो तुम्हाला. हा.
हां ठीक आहे सर.